हाय फ्रेंड्स, तर खूप जणांच्या कमेंट्स आलेल्या आहेत की आम्हाला हर्नियाचा त्रास आहे किंवा काही महिलांचं ऑपरेशनसुद्धा झालेलं आहे, तर त्यासाठी आम्हाला काही एक्सरसाइज सांगा, म्हणजे आमचा तो त्राससुद्धा कमी होईल आणि आम्हाला वजन कसं कमी करायचं, का कोणते व्यायाम करायचे, यासाठी कोणत्या एक्सरसाइज कराव्या, यासाठी खूप अशा कमेंट्स आलेल्या होत्या. तर त्यासाठीच हा व्हिडिओ आहे. आता बघा, ऑपरेशन नंतर तुम्हाला एकदा डॉक्टरांचा सल्लासुद्धा घ्यायचा आहे की मी कधी एक्सरसाइज करू शकते हे तुम्हाला त्यांना विचारायचं आहे. कारण आता तुमचं ऑपरेशन कधी झालेलं आहे की म्हणजे तुमचं ऑपरेशन छोटं आहे की मोठं आहे हे तुम्हाला स्वतःला माहिती आहे, त्यामुळे कोणतीही रिस्क घ्यायची नाही आहे. पहिले डॉक्टरांशी बोलून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला एक्सरसाइज करायचे. पण आज मी तुम्हाला इथे ना बघा, तुम्हाला ऑपरेशन नंतर तुम्ही 4-5 महिन्यानंतर एक्सरसाइज करू शकता, पण तुम्ही वॉकिंगपासून स्टार्ट करा, थोडं हळूहळू चालण्यापासून तुम्हाला सुरुवात करायची आहे. जड वस्तू कोणतीही उचलायची नाही आहे सुरुवातीला, आणि हळूहळू तुम्ही 6 महिन्यानंतर ना सगळ्या एक्सरसाइज ह्या व्यवस्थित करू शकता. तरीसुद्धा तुम्हाला एकदा डॉक्टरांशी बोलून घ्यायचं आहे. आता आपण इथे मी तुम्हाला एकदम ना सोप्या एक्सरसाइज दाखवणार आहे. आता या एक्सरसाइज आहेत ना, यामुळे तुम्ही तुमच्या पूर्ण शरीरावरचा फॅट पण कमी करणार आहात, तुमचं वजन सुद्धा कमी होणार आहे. पण जर तुम्ही दररोज हे सगळे व्यायाम कंटिन्यू करत राहिला तर तुम्हाला फरक दिसेल. थोडं खाण्यापिण्यावरती सुद्धा कंट्रोल ठेवायचा आहे. साखर, मैदा, ऑइली पदार्थ हे सगळे बंद करा. जेवणाच्या, झोपायच्या आपल्या ज्या पण वेळा आहेत ना त्या फिक्स ठेवा. कधी पण काहीही खाऊ नका. आपल्या जेवणाची वेळ ही फिक्स असावी. या सगळ्या गोष्टी जर फॉलो केलात ना फ्रेंड्स, तुमचं वजन तुम्ही नक्की कमी करणार आहात. थोडा वेळ द्या शरीराला आणि सावकाश करा, घाई अजिबात करायची नाहीये. त्यासाठी एक्सरसाइज व्यवस्थित समजून घ्यायची आहे. पाणीसुद्धा सर्वात जास्त प्यायचं आहे आणि थोडा वेळ काढून एक्सरसाइज करा. तर मग चला आपण पाहूया. आज मी तुम्हाला इथे एक प्राणायाम सुद्धा दाखवणार आहे. प्राणायाम करणं सुद्धा खूप गरजेचं आहे, त्यामुळे शेवटला तुम्हाला प्राणायाम सुद्धा दाखवणार आहे, दररोज करायचा आहे. तर मग चला स्टार्ट करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला इथे थोडेसे सूक्ष्म व्यायाम करून घ्यायचे आहेत. आता सूक्ष्म व्यायाम तुम्ही त्याला 1-2 दाखवणार आहे, पण तुम्हाला सुरुवातीला 5 किंवा 10 काउंटिंग पासून करायचं आहे. सुरुवातीचा आपल्याला व्यायाम पाहायचा आहे. सुरुवातीला काय करायचंय, नेक्स्ट आपली मान आपल्याला श्वास घेत वरती घेऊन जायची, श्वास सोडत खाली, आपली चिन इथे गळ्याला टच करायची. आता हे असंच तुम्हाला पूर्ण 10 वेळा तरी करायचंय किंवा 5 वेळा करा. त्यानंतर आपली मान आपल्याला उजव्या साईडला ड्रॉप करायची, पुन्हा डाव्या साईडला, एकदम स्लोली, घाई करायची नाहीये. श्वास घेतला, श्वास सोडत उजव्या साईडला, पुन्हा श्वास घेतला, श्वास सोडत डाव्या साईडला. हा झाला दुसरा सूक्ष्म व्यायाम. म्हणजे तुम्हाला सुरुवातीला तुमच्या बॉडीला थोडंसं वॉर्म म्हणजे गरम करायचं आहे एक्सरसाइज करण्या अगोदर, लगेचच एक्सरसाइज करायला सुरुवात करायची नाहीये. आता त्यानंतर काय करायचंय, शोल्डर रोटेशन. दोन्ही हात शोल्डरवरती ठेवायचे आहेत. यामुळे तुम्ही तुमच्या हातावरचा फॅट कमी करणार आहात. तुम्हाला क्लॉकवाईज करायचंय. 1 2 3 4. आता तुम्हाला अँटी क्लॉकवाईज असं तुम्हाला 5 वेळा किंवा 10 वेळा क्लॉकवाईज करायचं आहे आणि अँटी क्लॉकवाईज 10 वेळा असा पूर्ण एक सेट मारायचा आहे. अगदीच नवीन आहात, आत्ताच एक्सरसाइजला सुरुवात केली आहे ना, तर 5-5 वेळा काउंट करून सुरुवात केलात ना तरी चालेल. बघा तुमची 2-3 दिवसातच बॉडी पूर्ण तुम्हाला हलकी हलकी वाटणार आहे. स्लोली जा, घाई करू नका. अगदीच हात पूर्ण एल्बो टच होत नाही आहेत तुम्हाला क्लॉकवाईज करताना, तर फक्त असे केले ना तरीही चालेल, पण सुरुवात करा. आता हा झाला की दुसरा आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही हात असे गुडघ्यांवरती ठेवायचे आणि फक्त हात वरती स्ट्रेच करायचं आहे. बघा पूर्ण स्ट्रेच. यामुळे काय होणार आहे, हा हात तुमचा स्ट्रेच होणार आहे, हातावरचा फॅट, इथे तुमच्या चेस्टवरचा जो फॅट जमा झालेला आहे किंवा पाठीमागे असे गोळे झालेले आहेत ते सुद्धा कमी होणार आहे. 1, पूर्ण तुमच्या नसा ज्या ब्लॉकेज झालेल्या आहेत ना त्या पूर्ण ओपन होणार आहेत. पूर्ण आपलं शरीर काय होतं, स्टीफ होतं, सवय नसते एक्सरसाइजची. असं तुम्हाला कंटिन्यूमध्ये करायचं, एकदम हात स्ट्रेट करायचं आहे. थोडं हळूहळू सवय होऊ द्या, तुमचा पूर्ण शरीराचा स्टीफनेसपणा कमी होणार आहे. असं तुम्हाला किमान 10 वेळा तरी करायचं आहे. And relax. तुम्हाला बसताना व्यवस्थित मांडी घालून बसा, म्हणजे पाय असे लूज ठेवले ना असे तरीही चालतील. मांडी घालून बसू शकत नसाल तर पाय असे पुढे ठेवा, चालेल. ज्या पोझिशनमध्ये तुम्ही बसू शकता, कम्फर्टेबल आहात, पाठीमागे असा वॉलचा सपोर्ट घेऊन बसलात, फक्त पाठ आणि कंबर सरळ ठेवायचे बस, असं वाकून बसायचं नाही. असं केलं ना तरीही चालेल. बघा असं बसून सुद्धा तुम्ही करू शकता, सोपं आहे, फक्त सुरुवात करा. आता आपण नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत. आता ही जी एक्सरसाइज पाहणार आहोत ना, ही आपल्या ह्या कमरेसाठी, इथे कमरेचा घेर, कमरेची चरबी अशी खाली लटकत असते पाठीवरची, ही तुमची कमी होणार आहे. बघा काय करायचंय, पाय ओपन ठेवायचे, म्हणजे थोडेसे लूज ठेवायचे मांडी घातल्यासारखे, किंवा मांडी घालता येत नसेल तर समोर. एकदम इझी करून सांगते का की तुम्हाला व्यवस्थित समजावं म्हणून. आता काय करायचंय, आपला हात, डावा हात आपल्याला आपल्या उजव्या गुडघ्यावरती ठेवायचा आहे आणि आपला हा उजवा हात वरती उचलायचा आहे, पूर्ण वरती, आणि आपल्याला हळूहळू खाली जायचं आहे. बस इथे तुम्हाला होल्ड राहायचं आहे. 1 2, हात सरळ, हातावरती सगळं आहे, हात हा सरळ ठेवायचा आहे. 3 4 5 6 7 8 9 10, बस एकदम स्लोली रिलॅक्स, अजिबात घाई करायची नाही आहे. त्यानंतर आपला उजवा हात आपल्या डाव्या गुडघ्यावरती ठेवायचा आहे. हळूहळू श्वास घेतला, हात वरती घ्यायचा आहे आणि स्लोली स्लोली खाली जायचं आहे. बस जिथेपर्यंत जाऊ शकता तिथेच, अगदीच इथेपर्यंत गेलात पण हात सरळ ठेवा बस. तुमची पूर्ण ही तुमची साईट आहे ना ती पूर्ण स्ट्रेच होणार आहे. अँड होल्ड राहायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता हा तुमचा जो हात आहे ना तो पूर्ण कसा आला पाहिजे, तुमच्या कानाला टच होऊन असा आला तर तुमची पूर्ण स्ट्रेचिंग तुम्हाला इथे जाणवणार नाही. पण त्यामुळे हात असा पहिला सरळ ठेवा आणि हळूहळू खाली जा, बस, अँड होल्ड. आता हाच व्यायाम तुम्हाला काय करायचा आहे त्यानंतर कंटिन्यूमध्ये करायचा आहे. बस असं तुम्ही करून बघा. बघा मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, तुम्हाला पहिल्याच दिवशी तुमचं शरीर एवढं हलकं वाटेल ना. फक्त करायचं आहे, ॲटलिस्ट 10-10 वेळा तरी सगळे एक्सरसाइज काउंट करा, नक्की तुम्हाला आराम वाटणार आहे. अँड रिलॅक्स, रिलॅक्स व्हायचं आहे. त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. काय करायचं आहे, दोन्ही पाय ओपन करायचे, बस दोन्ही पाय फक्त व्ही शेपमध्ये, अशी व्ही शेप असला पाहिजे. पाठ कंबर सरळ ठेवायचे, सरळ बसायचे. एकदम सोपा व्यायाम आहे, इझी करणार आहात, अजिबात फक्त तुम्हाला घाई करायची नाही, समजून घ्या. आता इथे तुम्हाला काय करायचंय, दोन्ही पाय व्ही शेपमध्ये ओपन केले, दोन्ही हात इथे इंटरलॉक करायचे. हात इंटरलॉक केले, श्वास घेतला, बस क्लॉकवाईज 2 3 4 असं तुम्हाला सर्कल करायचंय पूर्ण 10 वेळा किंवा 5 वेळा करा. 5. आता आपल्याला क्लॉकवाईज आपण केलं की आपल्याला विरुद्ध दिशेने करायचंय, डाव्या साईडने. पुन्हा श्वास घेतला, श्वास सोडत खाली. 1 2. जर तुम्हाला पूर्ण खाली जाता येत नसेल तर काय करा, बस एवढं केलात ना सुरुवातीला, असं असं केलं ना तरीही चालेल. हळूहळू प्रॅक्टिस नंतर जमणार आहे, पोटावरती दाब येणार आहे आणि यामुळे पोटाचा फॅट कमी होणार आहे. अँड रिलॅक्स. बस सुरुवातीला 5-5 वेळाच करा, अजिबात एक आठवडा ना पूर्ण हे सगळे एक्सरसाइज 5-5 वेळाच काउंट करा, थोडं शरीराला सवय होऊ दे. हा जर तुम्ही करत असाल तर मग तुम्ही काउंटिंग वाढवू शकता. नेक्स्ट व्यायाम आपण पाहणार आहोत. आता नेक्स्ट व्यायाम आपण काय करणार आहोत, दोन्ही पाय आपल्याला एकत्र ठेवायचे आहेत आणि दोन्ही हातांच्या ना तुम्हाला अशा मुठी बनवायचे आहेत. असं समजायचं आहे की तुमच्या हातामध्ये एक अशी काठी आहे आणि तुम्ही तिला पाठीमागे ओढताय. इथे तुम्हाला श्वासावरती सुद्धा लक्ष ठेवायचं आहे. इथे आपण श्वास घेतला, थोडंसं बॉडी पाठीमागे घेऊन जायचे, श्वास घेतला, असं तुम्हाला कंटिन्यूमध्ये करायचंय. बस एवढे गेलात ना तरीही चालेल. तुम्हाला अगदीच पूर्ण खाली जाता येत नसेल तर फक्त तुम्हाला एवढा हाफच खाली जायचंय, अगदी जास्त खाली वाकायचं नाहीये, त्रास होणार आहे. त्यामुळे फक्त आपल्याला हात असे पुढे घेऊन जायचे आणि पाठीमागे घेऊन यायचे, बस एवढं केलं, असं केलं ना तरीही चालेल. आता आपल्याला रिव्हर्समध्ये करणार आहोत. 1 2 3 4 5 and relax. खूप छान आणि सोपा व्यायाम आहे. त्यानंतर काय करायचं आहे, सेम असंच बसायचं आहे, फक्त आपल्या हाताने आपल्या पायाचे अंगठे पकडायचे आणि हळूहळू इथे श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली. बस जिथेपर्यंत जाऊ शकता तिथेच जायचं. अगदी जास्त त्रास होत असेल असं खाली गेल्यावरती तर अजिबात खाली जायचं नाहीये. त्रास होत नाहीये तर तुम्ही असं खाली वाकू शकता, नाहीतर तुम्हाला फक्त असं समोर बघायचंय. खाली वाकल्यावरती इथं गोळा आल्यासारखं वाटतोय तर फक्त असं समोर बघायचं, जास्त खाली वाकायचं नाहीये बस. आणि होल्ड राहायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. बस असं तुम्हाला ॲटलिस्ट 3 वेळा तरी करायचं आहे. होल्ड राहायचंय. पुन्हा हात पाठीमागे घेऊन जायचे, पुन्हा जवळ घेऊन जायचे, पुन्हा इथे होल्ड राहायचे. बस होल्डच राहायचं आहे. आता आपण इथे पाठीमागे, आता आपण पाठीवर झोपून पाहणार आहोत. आता इथे आपल्याला काय करायचंय, हळूहळू आपला उजवा पाय ना श्वास घेत वरती उचलायचा आहे, बस एवढाच, 40 डिग्री आणि होल्ड राहायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड स्लोली डाऊन. हळू, घाई करायची नाही आहे. त्यानंतर उजवा पाय श्वास घेतला, इथे श्वास सोडायचा आहे, नॉर्मल ब्रिदिंग ठेवायची आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. पुन्हा इथे श्वास घेतला, श्वास सोडत खाली. आता हाच व्यायाम तुम्हाला काय करायचा आहे, कंटिन्यूमध्ये करायचा आहे. 1, बस इथेपर्यंतच पाय येतोय, इथेपर्यंतच घ्यायचं आहे. हळूहळू तुम्हाला ट्राय करायचं आहे की मी पूर्ण पाय वरती घेऊन येऊ शकते, त्यावेळेलाच तुम्हाला वरती आणायचं आहे. अजिबात सुरुवातीला घाई करायची नाहीये, पूर्ण दाब हा तुमचा पोटावरती येणार आहे. अँड रिलॅक्स. असं तुम्हाला किमान 10 वेळा तरी करायचंय. आता आपण इथे नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत. काय करायचंय, उजवा पाय वरती उचलायचा आहे, फोल्ड करायचा आहे आणि तुम्हाला तुमचा पाय पोटावरती घेऊन यायचा आहे. जर तुमचा पाय इथे चेस्टपर्यंत येत असेल तर तुम्हाला चेस्टपर्यंत घेऊन यायचा आहे, नाहीतर फक्त पोटावरती असा दाब दिला तरीही चालेल. हा, आता हळूहळू तुम्हाला इथे श्वास घ्यायचा आहे आणि हळूहळू मान वरती उचलायची, बस, आणि इथे होल्ड राहायचं आहे. 1 2 3 4 5 6. जर तुमच्या मानेला त्रास होत असेल तर फक्त तुम्ही मान अशी खाली ठेवून फक्त पायाच्या हात असा सपोर्ट देऊ शकता, बस, आणि होल्ड राहू शकता. यामुळे सुद्धा पोटावरती दाब येणार आहे. तुम्हाला जे काही पोटाचे त्रास असतील ना ते सुद्धा कमी होणार आहेत. त्यानंतर आपला डावा पाय आपल्याला वरती उचलायचा आहे, फोल्ड करायचा आहे, पोटावरती घेऊन यायचं आहे अँड होल्ड. जर तुम्ही इझिली मान वरती तुमची येत असेल तर तुम्हाला तुमचं नाक तुमच्या किंवा तुमचं डोकं तुमच्या गुडघ्याला टच करायचं आहे आणि होल्ड राहायचं आहे. जर होत असेल तरच तुम्हाला करायचं आहे, नाहीतर मग तुम्ही डोकं खाली ठेवायचं आहे आणि होल्ड राहायचं आहे, बस. खूप छान व्यायाम आहे. त्यानंतर हाच व्यायाम तुम्हाला ना कंटिन्यूमध्ये करायचा आहे. 1 2 3 4 5 असं तुम्हाला ॲटलिस्ट 10 वेळा तरी करायचं आहे अँड रिलॅक्स व्हायचं आहे. खूप छान व्यायाम आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे आपण एक प्राणायाम करणार आहोत अनुलोम विनुलोम. कसा करायचा आहे तो पाहणार आहोत. मी तुम्हाला इथे सुरुवातीला डोळे उघडे करून दाखवणार आहे, पण तुम्हाला डोळे बंद करूनच प्राणायाम करायचा आहे. सुरुवातीला व्यवस्थित बसायचं आहे, मांडी घालायची आहे. मांडी घालायला त्रास होत असेल तर सांगितलंय जसं कम्फर्टेबल आहात तसं बसा, खुर्चीत बसून केला तरीही चालेल. ते आपल्याला सुरुवातीला आपण फक्त श्वास घेणार आहोत आणि श्वास सोडणार आहोत. मी तुम्हाला दाखवते कसं करायचंय. नॉर्मली एकदम इझी श्वास घ्यायचा आहे, स्लोली श्वास सोडून द्यायचा आहे. तुम्ही जो श्वास घेताय, श्वास सोडताय याच्यावरती तुमचं लक्ष असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे डोळे बंद करायचे, एकदम शांत जागेवरती बसायचं आहे आणि एकदम रिलॅक्समध्ये प्राणायाम करायचा आहे. दररोज केलात ना, मी तुम्हाला सांगते तुम्हाला खूप छान दिवसभर एकदम प्रसन्न वाटेल, पूर्ण दिवस तुमचा फ्रेश होईल. जे काही तुम्हाला आजार आहेत ना ते सगळ्या आजारांपासून तुम्हाला सुटका होणार आहे. त्यामुळे प्राणायाम नक्की करा, जेवढा वेळ मिळेल तेवढा वेळ तुम्हाला करायचा आहे. सरळ बसलात, इथे श्वास घेतला, स्लोली श्वास सोडून दिला. पुन्हा श्वास घ्यायचा आहे, पूर्ण पोटातून श्वास घ्यायचा आहे, पुन्हा श्वास सोडला. असं तुम्हाला ॲटलिस्ट 4-5 वेळा तरी करायचं आहे. आता इथे आपण अनुलोम विनुलोम प्राणायाम पाहणार आहोत. काय करायचंय, एकदम श्वास घ्यायचा आहे, स्लोली श्वास घेतला. आता आपल्याला आपली राईट नोस्ट्रल क्लोज करायची आहे. थोडा वेळ ब्रीथ होल्ड आणि घेतलेला श्वास आपल्याला आपल्या लेफ्ट नोस्ट्रलने स्लोली सोडून द्यायचा आहे. पुन्हा आपल्याला लेफ्ट नोस्ट्रलने श्वास घ्यायचा आहे, breathe hold and slowly relax. उजव्या साईडने श्वास सोडून दिला. पुन्हा आपल्याला उजव्या साईडने श्वास घ्यायचा आहे. थोड्या वेळासाठी श्वास थोडा 5 सेकंड फक्त होल्ड करायचा आहे आणि श्वास डाव्या साईडने इकडून सोडून द्यायचा आहे. पुन्हा डाव्या साईडने श्वास घ्यायचा आहे. असं तुम्हाला किमान सुरुवातीला 5 वेळा करा, 10 वेळा करा, थोड्या दिवसाने 15 वेळा करा, असं केलं तरीही चालेल. पण प्राणायामवरती पूर्ण लक्ष, श्वासावरती पूर्ण लक्ष असलं पाहिजे. आता आपल्याला काय करायचं आहे, आता हे झालं आपलं राईट नोस्ट्रल आपण सुरुवातीला बंद केलं, थोडा वेळ थांबायचा आहे. पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, हात खाली ठेवायचा आहे आणि पुन्हा आपल्याला श्वास घ्यायचा आहे.
आणि आपल्याला आता आपली डाव्या साईडला आपल्याला आपल्या डावी नोस्ट्रल आपण बंद करणार आहोत. पहिल्यांदा आपण उजवी केली, आता आपल्याला डाव्या साईडची बंद करायची आहे. आणि घेतलेला श्वास थोडा वेळ होल्ड ठेवला आणि उजव्या साईडने सोडून दिला. पुन्हा उजव्या साईडने घेतला, डाव्या साईडने सोडून दिला. पुन्हा डाव्या साईडने घेतला, क्लोज, थोड्या वेळासाठी ब्रीद होल्ड, श्वास रोखून ठेवायचा आहे. पुन्हा उजव्या साईडने श्वास सोडला. असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. प्राणायाम झाला की दोन्ही हात एकमेकांवरती रफ करा, पूर्ण आपल्या डोळ्यांवरून, फेसवरून, पूर्ण शरीरावरून फिरवा. हळूहळू तुम्हाला तुमचे डोळे ओपन करायचे आहेत. बघा किती छान वाटणार आहे, प्रसन्न वाटणार आहे. नक्की करून पाहायचं आहे. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.